राज्यात सध्या वारे आहेत ते ठाकरे बंधूंच्या युतीचे. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर आगामी महापालिका निवडणुकांमध्ये त्यांना मोठा फायदा होईल. हिंदी सक्तीच्या निर्णयामुळे महायुती त्यातल्या त्यात भाजप आणि शिंदेंची शिवसेना डॅमेज होईल असे राजकीय अंदाज वर्तवले जात आहेत. पण उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत असताना राज ठाकरे त्यांच्यासोबत जाणं अशक्य असल्याचंही बोललं जातं. म्हणूनच विजयी मेळाव्यात ठाकरे बंधू एकाच मंचावर दिसले असले तरी ते पॉलिटिकल स्टेज शेअर करणार का याबाबत शंका निर्माण केल्या जातात. राज ठाकरेंनी युतीबद्दल पाळलेलं मौन हा त्याचाच एक भाग असल्याचं म्हटलं जातं. आता महाविकास आघाडीत राहणार की बाहेर पडणार याबाबत ठाकरे गटाकडून कोणतीही अधिकृत भूमिका अजूनपर्यंत जाहीर करण्यात आली नाही. पण गुरुवारी याबाबत खासदार संजय राऊत यांनी विधान करत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचे संकेत दिले. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी लोकांची इच्छा आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं. याचाच अर्थ ठाकरे गट मविआतून बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येतं. पण जर असं झालं तर त्याचा फायदा महायुतीला होण्याची शक्यता जास्त असल्याचं म्हटलं जात आहे. यामागची कारणं काय? ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडले तर त्याचा महायुतीला फायदा कसा होणार, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी संजय राऊत नेमकं काय म्हणाले त्यावर नजर टाकूयात. इंडिया ब्लॉक 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी तयार झाला होता. महाविकास आघाडी विधानसभेसाठी तयार झाली होती. आता लोकांच्या मनात प्रश्न आहे की महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढतील का? त्यासाठी त्यांची स्थापना झाली नव्हती. स्थानिक स्वराज्य संस्थांची गणितं वेगळी असतात. तिथं स्थानिक पातळीवर युत्या आघाड्या कराव्या लागतात. मुंबई महापालिकेसह राज्यातल्या इतर महापालिकांमध्ये शिवसेना आणि मनसे, खास करून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणुका लढवाव्यात असं लोकांचा आमच्यावर दबाव आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं. थोडक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महाविकास आघाडी तयार झालीच नव्हती. आता मविआची आपल्याला गरज नाही असंच सांगण्याचा प्रयत्न राऊतांनी केल्याचं दिसतं. यावरून काँग्रेसचे नाना पटोले यांनीही प्रतिक्रिया दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन लढल्या जातात. त्यामुळं आघाडीसोबत या निवडणुका लढायच्या की नाही ही शंका सगळ्यांनाच लागू होते. राऊतांनी काय म्हटलं त्यावर मला बोलायचं नाही. मविआ एकत्र लढेल की नाही ते आत्ताच मी सांगू शकत नाही. पण सगळेच पक्ष स्वबळाची तयारी करत असतात, त्यामुळं आत्ताच त्यावर बोलणं योग्य नाही असं पटोलेंनी म्हटलं. आता यावरून महाविकास आघाडी फुटीच्या उंबरट्यावर असल्याच्या चर्चा व्हायला लागल्यात. पण महाविकास आघाडी जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढली नाही तर त्याचा फायदा महायुतीलाच होण्याची शक्यता जास्त असल्याचं म्हटलं जातं. तो फायदा नेमका कसा ते आता बघूयात. मविआ फुटली तर त्याचा महायुतीला फायदा होण्याचं पहिलं कारण म्हणजे मतांमध्ये होणारी फूट. आता संजय राऊतांच्या म्हणण्यानुसार ठाकरे बंधूंनी महापालिका एकत्र लढाव्यात असा त्यांच्यावर लोकांचा दबाव आहे. म्हणजेच काय तर महाराष्ट्रातल्या जनतेचा आता ठाकरे बंधूंना पाठिंबा आहे हे राऊत प्रोजेक्ट करतायत. एका अर्थानं ते खरंही आहे, कारण सरकारच्या हिंदी सक्तीविरोधात ठाकरेंनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून घेतलेली भूमिका, 5 जुलैला मराठी विजय मेळावा घेऊन 20 वर्षांनी ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन केलेलं शक्ती प्रदर्शन, त्यानंतर मीरा रोडमध्ये मराठी मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारण्यावरून झालेला सगळा राडा, यामुळं मुंबईतल्या मराठी माणसात ठाकरे बंधूंसाठी पूरक वातावरण निर्मिती व्हायला लागल्याचं चित्र आहे. त्यामुळं ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईतल्या मराठी माणसांची ताकद त्यांच्या मागे उभी राहील असं बोललं जात आहे. पण ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडले तर मात्र गणितं बिघडण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेत अनेक ठिकाणी मुस्लिम मतदार निर्णायक आहेत. हा काँग्रेसचा पारंपरिक मतदार राहिलाय, पण गेल्या लोकसभेपासून हा मतदार उद्धव ठाकरेंकडे शिफ्ट झाल्याचं दिसून येतं. त्यात सपा, MIM असे पक्षही या मतांमध्ये भागीदार आहेत. साहजिकच मुस्लिम मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणावर फूट अटळ आहे आणि हे मतांचं विभाजन महाविकास आघाडीला तोट्यात आणणार आहे. आता दुसरा मुद्दा आहे तो परप्रांतीय मतदारांचा. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतलं राजकारण हे मराठी विरुद्ध अमराठी या संघर्षाकडे झुकल्याचं दिसून येतं. मग मनसेच्या कार्यकर्त्यांनी अमराठी व्यापाऱ्याला केलेली मारहाण, त्यावरून अमराठी खास करून गुजराती आणि मारवाडी समाजानं एकत्र येऊन केलेला निषेध, मग मराठी मोर्चाला नाकारलेल्या परवानगीवरून मनसेनं व्यक्त केलेला संताप, 18 जुलैला राज ठाकरेंची मीरा भाईंदरमध्ये होणारी सभा, यामुळं महापालिका निवडणुका लागेपर्यंत हा संघर्ष वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या सगळ्यात मराठीच्या मुद्द्यावरून अमराठी लोकांवरचा अन्याय, त्यांच्यावरची दादागिरी सहन करणार नाही अशी भाजपची भूमिका आहे. थोडक्यात गुजराती आणि मारवाडी समाजाला साथ घालण्याचा हा भाजपचा प्रयत्न आहे. दुसरा वर्ग उत्तर भारतीय मतदारांचा, हा सुद्धा पारंपरिक काँग्रेसचा असलेला मतदार, पण 2017च्या महापालिका निवडणुकीत तो भाजपकडे शिफ्ट झाल्याचं दिसून आलं. त्यात शाळेत हिंदी शिकवण्याला झालेला विरोध, निशिकांत दुबेंसारख्या भाजपच्या उत्तर भारतीय नेत्यांनी ठाकरेंना दिलेलं चॅलेंज, यामुळं उत्तर भारतीय मतदार यावेळी सुद्धा भाजप आणि महायुतीच्या बाजूनं उभं राहण्याची शक्यता आहे. त्यातच गेल्या काही दिवसांपासून महायुती MMR रिजनमध्ये विकासाचा मुद्दा जास्त हायलाईट करताना दिसते. गिरणी कामगारांना शहराबाहेर घरं देण्याच्या निर्णयावरून विरोधकांनी रान उठवलं असताना आता गिरणी कामगारांना मुंबई आणि मुंबई शेजारीच घरं देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतलाय. त्यामुळे या माध्यमातून मराठी मतदारही आपल्या बाजूने बांधण्याचा महायुतीचा प्रयत्न दिसून येतो. त्यामुळं महाविकास आघाडीतून बाहेर पडून ठाकरेंची युती झाली तरी मुंबईतला 100% मराठी मतदार ठाकरेंना साथ देईल का असाही प्रश्न आहे. या सगळ्याचा विचार करता मविआतले पक्ष महापालिका वेगळे लढले तरी मुस्लिम मतदारांमध्ये होणारं विभाजन, दुरावलेला अमराठी मतदार आणि एकगठ्ठा मराठी मतदार ठाकरेंकडे शिफ्ट होण्याबाबत असलेली साशंकता याचा फायदा महायुतीलाच होण्याचा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून मांडला जातोय. मविआ फुटली तर महायुतीचा होणारा दुसरा फायदा म्हणजे ठाकरेंविरोधात तयार होणारं नरेटिव्ह. 2019ला उद्धव ठाकरेंनी भाजपशी असलेली 25 वर्षांची युती तोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी तयार केली. तेव्हा भाजपनं आपल्या पाठीत खंजीर खुपसला म्हणून आपल्याला हा निर्णय घ्यावा लागल्याचं उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं.
तर ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विरोधक असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आघाडी केल्याचा प्रचार भाजपनं केला. मग शिवसेनेत पडलेल्या फुटीवरून ठाकरेंनी भाजपला टार्गेट केलं. पण हे सगळं घडत असताना उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचं अस्तित्व पुसण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप मनसेकडून करण्यात आले. 2014 आणि 2017ला युतीचा प्रस्ताव उद्धव ठाकरेंनी धुडकावला. मग 2017ला मुंबई महापालिकेतली सत्ता मजबूत करण्यासाठी शिवसेनेनं मनसेचे 7 पैकी 6 नगरसेवक फोडले. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचा विश्वासघात केल्याचा प्रचार मनसेनं केला. आता नाही कोणता झेंडा, फक्त मराठी हाच अजेंडा, राज ठाकरेंनी दिलेला हा नारा, त्याचाच आधार घेत उद्धव ठाकरेही राज ठाकरेंसोबत आले. मराठीच्या मुद्द्यासाठी आम्ही कायमच एकत्र आहोत असं ठाकरे बंधूंनी दाखवून दिलं. पण हा मराठीचा नाही तर महापालिकेचा आहे असे आरोप करण्यात आले. आता राज ठाकरेंसोबत युतीसाठी आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडणार, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी मविआची गरज नाही असा सूर ठाकरे गटानं लावलाय. त्यामुळं उद्धव ठाकरे प्रत्येक वेळी आपल्या सोयीचं आणि फायद्याचं राजकारण करतात असा प्रचार करणं महायुतीला सोपं जाऊ शकतं. राऊतांच्या विधानानंतर लगेचच शिंदेचे मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली. स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यानंतर बाकीच्या पक्षांबद्दलही ठाकरे हीच भूमिका घेऊ शकतात. मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरेंनी राजकारण केलं नाही तर मराठीला न्याय देण्याची भूमिका त्यांनी 5 जुलैच्या भाषणातून मांडली. पण बाकीच्यांनी राज ठाकरेंनी जमवलेल्या गर्दीच्या जीवावर एकनाथ शिंदेंवर टीका करण्याची भूमिका मांडल्याची टीका सामंतांनी केली. त्यामुळं राज ठाकरेंसोबत एकत्र येण्यासाठी मविआतून बाहेर पडणं हे मराठीसाठी नाही तर स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी उद्धव ठाकरे करत असल्याचा प्रचार महायुतीकडून केला जाऊ शकतो. मविआच्या फुटीचा महायुतीला होणारा तिसरा फायदा म्हणजे विरोधी ताकद कमकुवत होणं. जेव्हा विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले तेव्हा महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांना 50च्या वरही जागा जिंकता आल्या नाहीत. त्यामुळे आता राज्यात विरोधकांची ताकदच उरली नसल्याचं बोललं गेलं. पण गेल्या 7 महिन्यात संख्येनं कमी असलो तरी सत्ताधाऱ्यांना जेरीस आणू शकतो ही आपली ताकद मविआतल्या तिन्ही पक्षांनी दाखवून दिली. संतोष देशमुखांच्या हत्येवरून पेटलेलं रान, त्यातून धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला सरकारला भाग पाडणं, हिंदी सक्तीचा GR रद्द करण्यासाठी सरकारवर दबाव तयार करण्यात मविआला यश आलं. एकसंध राहिले तर त्याचा मविआला फायदाच झाल्याचं कायम दिसून आलंय. 2024च्या लोकसभेला मविआ एकजुटीनं महायुतीला रोखण्यासाठी लढली आणि जिंकली. पण या यशानंतर विधानसभा निवडणुकीआधी काँग्रेस आणि ठाकरे गटात मुख्यमंत्रीपदासाठी स्पर्धा सुरू झाल्याचं पाहायला मिळालं, ज्याचा फटका मविआला विधानसभेत बसला. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी मविआनं वेगळी भूमिका घेतली तर त्यांचा विरोधातला आवाज अजूनच कमी होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी मविआतले पक्ष वेगळे लढले तर ही फूट लाँग टर्मसाठी महाविकास आघाडीला डॅमेज करू शकते असं म्हटलं जात आहे.
याच सगळ्या कारणांमुळं संजय राऊतांनी मविआतून बाहेर पडण्याबाबत दिलेल्या संकेतांचा महायुतीला आगामी काळात फायदाच होईल अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी मविआत फूट पडणार का? तसं झालं तर फायदा तोट्याची समीकरणं कशी असणार? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.